पाणी आण लवकर.
आणता थांब. कोणी बी भरली नाही, कोणी भरली नाही, तसंच केलं अर्धवट उचलून.
लय उचलत नाही म्हणा.
फुल भरून न्यायची ना गोणी, अर्धीच नेली गोणी. भरायची होती मला अजून ती. काय बाय कळत नाही, काहीच नाही, अर्धीच गोणी घेऊन गेले. नितीन, फोन करा ना व्यापाऱ्याला, कुणाशी आले कुणाशी नाही, रान सापडत आहे नाही सापडत आहे आपलं, सांगा ना त्यांना लवकर या म्हणावा.
हा. रस्त्याने असेल ती, करतो लगेच एक मिनिट.
हा, करा मग लवकर.
हॅलो, हा, कुठपर्यंत आलेत? देवनदी का? हा, तिथून उजव्या हाताला रस्ता आहे बघा. हा, पुढं डीपी पुढं आल्यानंतर हा दिसते ना तुम्हाला, रस्त्याला दिसते ना. कलिंगडाचा बागापाशी. बर बर बर, या. हाय, मी रस्त्याला येऊन थांबतो.
ठेवला का फोन? गोणी भरली.
हे धर कोण.
गोणी.
ही पुढची.
न्या पटपट, मजूर बसलाय.
हा, जातो ना.
अजून एक भरली, पटकन या वाचून. बरं, तू एक ने गोणी भरलेली. उरका, तुम्ही तर गोळखा घालून बसला तर. किती जण बसला गोळखा घालून? उरका ना पटापटा.
अग बाई, दम आहे का? मालकी एवढी कधी कडक आहे.
काय नाही कडक, पण उरकावा ना, असं गोळखा घालून बसल्यावर तर मग तर काय व्हायचं, किंवा निघल.
अगं बाई, मालकीन दुनियाची आखरी झाली का काय?
हो, पण तसं नाही, उरकावा हा. तुम्ही सगळेच एका जागेवर बसल्यावर कसं काय करायचं? म्हणजे ह्याचं मालकाचं तुम्ही बुड बसविताना काय करावं बाय, उरकीत नाही तर काय नाही तर.
काय बाई एकटी.
तसं नाही आव, नीट म्हणते मी तुम्हाला. तसं काही लय रागा रागा नाही, पण काटा पटापटा असं म्हणते मी तुम्हाला. भांडत आहे का?
आम्ही काय बसलो होतो का?
एक तर कांद्याला नाही बाजार नाही काही, कसं काय करावं बाया?
मजूर आहे, हे कामच करीत होता की एवढी कशी बाई कडक आहे मालकीन.
नाही अव कडक, पण आता बाजार नाही म्हणून उरकावं लागतंय.
बरं ऐका ना, तुमचं शान आहे आता, चला ना पुढं. मी काय एकटा करणार तिथं? त्या पडवाला लावलंय तिकडं घास कापायला आणि त्याला, आणि इकडं असं असतं पुढं. चला उठा.
जाऊन द्या, जा. द्या आल्यात या पारी जाऊन द्या. द्या पाठ.
इथं एक गोणी भरली, ती सांडली खाली, ती भरायची राहिली.
फुकाट देईन बरं का, माया नका ढकलू पुढं परत.
अरे विठ्ठला.
पांडुरंग बाबा ना.
धर पाणी. धर. अयो म्हातारी कशी नतवर करू करू पाणी पिती बघा ना. अयो बघा, ए, बघ परत. ए, ए, बघ ना, ए, बघ बघ. म्हातारी कशी नतवर करू करू पाणी पिती.
कसं पाणी प्यावं का काय तुम्ही तरी त्या म्हाताऱ्या माणसाची राडोळी करीता.
पण नीट प्यावा उशी, नत खाली सोडावा मग प्यावा.
हा आणि मग
लवकर या बर का. हे घेऊन जा रे एवढं.
ए, वरती टाक रे, शिकणार चांगली अशी कांद्याला छान दिसला पाहिजे. अरे दर गोणी घेऊन जा आणि भरलेल्या गोणी घेऊन ये माघारी टाकायला इथं पटपट.
बर बर
त्यांच्याकडे लक्ष दे.
बर बर.
सापडला का रस्ता?
हा, लय अडचणीत होता बुवा, लय पटाना पटाना यावं, अडचणी अडचणी यावं. माल लय सुपर दिसतोय.
हा, आता का वावर तसे त्याला काय आम्ही तरी काय करावं?
रोड नाही राहिले तुमच्याकडे, काय नाही. आम्हाला लागले डांबरीची सवय चालायची.
कस काय?
मला माल लय सुपर आहे गाड्या. माल लय सुपर आहे, पण आता काय बाजार नाही राहिलेला आहे.
इथं बाबा इकडे ही टाकलंय, तुम्ही पुढे पुढे या ना.
देशी पावडर बिवडर टाकून काय ठेवायचा विचार आहे?
हो हो, पाणी पिणी द्या त्यांना.
काय ठेवायचा विचार आहे?
हा ठेवायचं असतं तुम्हाला काय फोन केला असते?
लय बेशी पावडर गंध गंध टाकून चाललंय कार्यक्रम.
गावरान कांदा आहे तो. आता सगळं तुमच्या हातात आहे.
हा गावरान. आता आमच्या हातात थोडंच आहे, वरून काय असेल ते बाजाराचं काय आहे.
या बरं बघा बरं कसं काय वाटतंय.
अरे, माल लय सुपर दिसतोय.
हो पान द्या त्यांना.
हा देते देते.
काय माल आहे राव, मालाला काय कलर शायनिंग टकूर आहे.
होय, कलिंगड खरबूज तुम्ही ते पण घेता काय?
हा? सगळं गवळं सगळं अडत आहे आपल्याकडे.
ही पण आहे आपलं बरं का.
सरबताला आता बाजार चांगले आहेत.
आहेत ना ते आता आमचं अजून काढायला 15 दिवस लागते ना.
हम्म. आणि गरम झालं या काम शेतकऱ्याला लयच काम करावं लागले राव उन्हाचे.
गरमच झालं आता उन्हाळ्यात शेतकऱ्यांचं कसं आहे, काम करावं लागतं.
आणि बघा ना आता मग तुमच्या हातात ते काय आहे, कसं काय आहे,
हा?
आता हे कांद्याचं तुमच्याच हातात आहे, शेतकऱ्याला बघा किती तापावं लागतंय उन्हात.
बघ बघा बरं कसं काय.
अहो कांद्याला लय सुपर गोळी येत मस्त लय. हा?
बघा ना शेठ
काय भाव टाकणार बरं सांगा बोला.
काय वाटतंय.
माल लय सुपर आहे, शायनिंग आहे, पत्ती आहे.
माल सुपर आहे एकदम.
आपलं डायरेक्ट तुम्हाला म्हणलं बघा एकदा जागेवर कसं काय काय.
नाही नाही, तुमची जागेवर गाडी नेऊ. बोला, तुमचा काय अंदाज वाटतोय काय नाही?
200-250 गोण्या तरी असते ना म्हणजे बघा ना काय
नाही, गोण्या मस्त भरते काय तुमच्या 400 बरोबर 500 बरोबर तुमचे 1000 गोणे भरले तरी घेऊन जाणार आम्ही, तसं काय अडचण नाही आहे.
काढायचा राहिलाय अजून,
नाही, चालू आहे का
माल लय सुपर आहे, मालाची नाही काय अडचण.
काढायच राहिलाय अजून.
मग सांगा ना तुम्ही.
नाही, तुमचं म्हणणं सांगा अगोदर, मग सांगतोय आम्ही. आता कसं आहे, जाग्यावर आम्ही गाडी भरतो म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीनेच गाडी भरणार, लेवल बघून.
अहो मार्केट भाव तुम्ही एकदा सांगा ना राव, असं थोडी आहे. कांदा राव असं कांदा बघायला भेटायचं नाही आता पुढं.
हा, मस्त लेवल आहे कांद्याचे बाजार. आता बाजार वरूनच कमी आहेत ना, समजे मार्केट बंद आहे सध्या, त्यामुळं बाजार नाही तर लई.
शेट असं एवढाच म्हणलं आम्ही कसं काय द्यावं कांदा कसं काय या असं सांगा की राव.
हा, अहो असं आजचं कंडिशनच तसं आहे शेटजी, काय सांगायचंय. हं?
बोला बोला
आम्हाला का वाटतं का शेतकऱ्याला नकोय म्हणून? हा, शेतकऱ्याला दिलं तर आम्हाला पुढे 2 रुपये भेटते.
तुम्ही सांगा ना मग किती जातोय.
हा, पण तुमचा अंदाज सांगा ना आम्हाला अगोदर.
आम्ही म्हणतो 100 रुपये द्या आम्हाला काय, तर तुम्ही तसं देणार आहेत का तवा?
आता 100 रुपये, 100ची लेवल नाही सध्याच्या काळात.
हा मग तुम्ही सांगा ना मग आम्हाला तसं म्हणतोय ना.
हं? आम्ही म्हणतो द्या तुम्हाला 7 रुपये किलो,
काय राव शेट मस्करी कोण करता राव तुम्ही?
2.5 रुपयाने गुलटे द्या आणि 7 रुपयाने मोठा कांदा द्या. एक खाट्या तुम्ही काय नाही करायचं, फक्त गोण्या भरून शिवून द्यायच्या, आमचं आम्ही उचलून घेऊन जाऊ.
तिकडं कोल्हापूरला शेट 10 आणि चालू आहे, तुम्ही कसं सांगता आम्हाला 12 आणि म्हणतो गावरान कांदा राव शेट कवर राहीन ते.
आम्हाला अहो तुम्हाला सांगायचे आम्हाला वाहतूक आहे, आम्हाला हे भाडं आहे, समजा आहे ना. हं? गाडी भरायची म्हणलं की इथं
बघा काय म्हणते ती.
आता ही कांदा येत 7 रुपयाने कसं परवडत त्यानं कांदे द्यायला?
7-7 हजार रुपये परवडत नाही.
परवडत आहेत का एवढाला गोळा माल 7 रुपयाने द्यायला?
अहो मस्त आम्हाला बी कळतंय, आम्ही बी समजायचा विचार करतोय, पण आता काय आहे, नाही परवडल्यानंतर काय करायचं? हं?
परवडन ना, आम्हाला बी परवडलं पाहिजे.
अहो तुमचा तरी कांदा आम्ही जास्त मागितला आहे, आम्ही आज तर 500 600च खरेदी आहे आमची.
आम्हाला किती करायचं? ही कांदे कापायचे कशाचं मागितलं आम्हाला? ही कांदे ठेवायचे,
अहो माल सुपर आहे तुमचा, त्यामुळे आजची लेवल तुमचा माल बघूनच आम्ही पैसे सांगितले तुम्हाला.
शेट लाल कांदा नाही हो, गावरान राव असं थोडी आहे ती राहण्यासारखा एक दीड हे राहीन काय दिवस वाखारी बिखारी. हा
ही ठेवायचे कांदे, परत कापायचे, गोट लावायचं, बी करायचं, नंतर परत रोप टाकायचं, वसाऱ्या वडायच्या, अमुक तमुक किती खर्च आहे शेतकऱ्याला.
राहून नाही ना लगेच गेला पाहिजे.
आज 250 रुपये चाललाय रोज. आज 10 दिवस झाले बाया काम करीत आहेत, किती का ही आहे आणि कसं परवडन का?
आज तरी कमी येतं बघा ना, 10-15 दररोज मजूर येते त्याच्या मजुरी तरी काय
आणि एवढं 15 माणसांचा रोज बघा ना किती होतोय, आणि 7 रुपयाने कांदा कसा परवडेल आम्हाला?
मग आता काय करायचं? हं?
परवडलं पाहिजे ना, असं तरी मागा ना तुम्ही.
जाऊ द्या, 10 पैसे अजून वाढून घ्या, 7 रुपये 10 पैसे.
एक कांदा शेट
10 पैशाने नाही असतं का?
10 आणि ना तर काय मस्करी करतात ते.
आणि 2.5 रुपयाने 2.5 रुपयाने गोलटी देऊन टाका.
मस्करी चालली आहेत काय? चेष्टा चालली तुमची शेत. 2.5 रुपयाने असते का गुलटी?
हा, ही गोलटी छोटी आहे ना साईज, याला कोण नाही एवढं लय डिमांड नाही आता. हे 2.5 रुपयाने धरा, एकदम सुपर कांदा माहित आहे, काय अडचण नाही तुमची.
इकायला बसतोय शेट लोक आता रस्त्याने सगळे तुम्हाला इकायला दिसते असं जर एवढी याने मागितलं तर
अहो रोड नाही का भेटले मग ते पैसेच करतात मग किरकोळ कारकोळ आहे.
उलट ही चालते ताव. ही मोठा कांदा दोघाच नवरा बायको बिबलान बिबली खायला परवडन का त्यांना कांदे?
हा? अहो बेबला.
हा एक कांदा चिरला आपला दोघांना सरतोय, पद्धतशीर होतोय, नाश होत नाही, तूच होत नाही, काय नाही काय नाही, पद्धतशीर होतोय ना खायला. त्याला काय आहे?
एक कांदा की 7, 8, 10 वेळा आता खालून जातोय.
अहो तुमच्या कांद्याला बाजार बी अजून वाढले असते, हॉटेल बंद आहे, दाबे बंद आहे, सगळं बंद आहे सध्याच्या काळात. मग आता नाही तर राहून द्या 2 महिना, मग बघू आपण जाऊ घेऊन. मग जेव्हा वाटतं बाजार तेव्हा देऊ तुम्हाला जास्त वाढवून.
नाही नाही, पाऊस पाणी येतं ही होतं, कशाला ही करायची, भिजल्या ही झाल्या काय उपयोग आहे त्याचा?
मग आता समजत पाहिजे ना.
2 महिने ठेवले पैसे बी होते, तसं का नाही पान कार्ड जाऊ घेऊन.
मग ठेवा ना, घ्या ना तुम्ही. 14 द्यायचं आम्हाला, 14 घ्या तुम्ही.
हा,
मग ते तुम्ही 6 महिने विका ना 50 नाही, आम्हाला काय अडचण नाही.
14 रुपये लय होते राव शेठ.
नाही होत, नाही होत. उलट अपेक्षा आहे माझे, उलट अजून एक रुपया पण ही तवर म्हणलं.
7 रुपये 10 पैसे आणि 2.25 रुपये चिंग, 2.5 रुपये धरले तर 2.75 रुपये गोलटी करा.
नाही नाही परवडत नाही.
हम्म.
काय तुम्हाला वाटत आहे का व? केवढ्याला कांदा आहे एखादीच गुंड एखादी गुणी निघाल एवढ्याला कांदा तुम्हाला वाटत नाही का काही?
एकदा एकदा तुम्ही
इतक्या कमी बाजारात कसं घ्यावा म्हणून मरणाचं ऊन लागत आहे, तापत आहे माणूस. कस काय तुम्हाला काहीच कसं वाटत नाही?
आता आम्हाला मस्त वाटतंय, मस्त वाटतंय शेतकऱ्याचा पैसा व्हावा, समजा व्हावा.
मग 14 रुपयाने काय जड आहे? मला तर वाटत होतं 15 रुपयाने, पण आता म्हणलं तर जाऊन द्या 14ने घ्या लेकरू म्हणलंय.
14.
नाही हो, 14 नाही परवडत.
नाही परवडत आहे, परवडत आहे, 14ने घ्या.
नाही हो, आम्हाला मग काय करावं, आमचा समजा तोटा होऊन जाईल, मग काय करता. माल लय सुपर आहे, मालाची नाही काय अडचण, पण लय
नाही नाही होत. माल किती
अहो अजून इथं लय
खराब
भारी आहे,
पुढं ऐकत नाही ना 14
लय जाणार
हा.
रुपयाने.
तुम्हाला, अजून बरेच शेतकरी आहेत तिथं.
शेतकरी मसले इथं, तुमचं खरबूज खरबूज सगळं घेऊन जाऊ, तसं काय अडचण नाही.
आम्ही तर म्हणलं होतो ना आता कलिंगड बी आहे 15 दिवसांनी येते.
सडका नाही काय नाही. खरबुजा द्यायचं पण सडका नाही काय नाही. काही सडका आहे का कांदा हा?
नाही सरका पण आता काय आहे?
किती बेस्ट वणी कांदा आहे.
एक तरी फुटीचा कांदा दिसतोय का तुम्हाला कुठं?
हा, फुट नाही, काय नाही, काय नाही, मसले माल लय क्वालिटी.
माल लय क्वालिटी भाजी आहे मस्त, त्याला सोन्यासारखा आहे, पण काय भावच नाही त्याला.
कामच तेवढं आहे म्हणा, तुम्हाला काय सांगू.
पुढं ऑर्डर नाही तशी,
हा.
हा,
ऑर्डर नाही ना पुढं. हो का शेठ जी द्यायचं असलं तर त्यांना तुमचा वखारीत कांदा टाकून टाका, 7-8 रुपयाने फायनल करून टाकू.
अहो आपण कशाला ठेवायचं हे करायचं हा.
14नी 14नीच फायनल विषय.
नाही, 8 रुपयाच्या वर 1 रुपया सुद्धा भेटणार नाही तुम्हाला.
बरं
जाऊ द्या मग,
काय असेल ते
जाऊन द्या, 1 रुपयाने कमी
हा तुम्हाला
असेल ते एवढे.
घ्या, 13 रुपयाने घ्या, पण घ्या.
8 रुपयाच्या वर 1 रुपया नाही भेटणार तुम्हाला.
कशाला हे करीता? नाही नाही हो, अजिबात येऊ नका आमच्या वावरात यायचं नाही काय नाही.
8 रुपयाचं
काय करावं बाई ह्यांचं कळाना ना फिराना काय. अजिबात तुम्ही वावराच्या इकडं यायचं नाही, बांधाच्या आत पाय. तुम्हाला कोणी बोलवलं होतं या म्हणून इकडं? काय गरज होती इकडं यायची? आमचं आम्ही दिला तर देऊ, नाही तर काही करू तिकडं, नाही तर वखारी टाकू, नाही तर सोडून देऊ, नाही बाजारात घेऊन बसा नाही काय. तुम्हाला कोणी बोलिला इकडं?
ओ काय बोलत जा तुम्ही मोकार परत कशाला वाढीता?
पण तुम्ही आमच्या मालाची राळ मांडली फार.
7-8 रुपयाने माहिला फायनल देऊन टाका, तुम्हाला बी चांगलं आहे, एकदम सुपर माहिला कांदा. अहो समजा सर सकट आहे.
काय मार खायची तुम्ही? जाणार तुम्ही कायला बोलता मोकार?
अहो देऊन टाका, आमची गाडीला कमी थोडा माल जाईन राव. काय तसं करता हा?
8 रुपयानी, 8 रुपयानी देऊन टाका सर सकट.
एवढे बाई खतरूड आहे म्हणल्यावर कसं काय करायचं हो?
काय नाही, 8 रुपयाच्या पुढे रेंट नाही.
हा हा, असं तर हाणायचं हानीत असते का कांद्याने कुठं? हा?
नाही द्यायचं आम्हाला 8 रुपयाने, 5 रुपयाने, 2.5 रुपयाने मागत्यात. खेळ मांडल्यावानी केलाय काय काय कळतच नाही.
आम्ही काय पळत नाही मागत बाई, जाऊ दे निघालो आम्ही.
कशाला बोलवलं त्यांना तुम्ही इकडं?
आम्ही काय पळत नाही.
काय गरज होती त्यांना बोलवायची?
आता आलेत मला काय माहिती, ते तुम्हीच बोलले.
मग काय मी असं त्यांना राडोळी करायला बोलवलं होतं का मालाची? आपल्या लक्ष्मी नाही आपली
आता तुम्ही बसता नाही का मग?
का अजिबात त्यांना नाही. आपलं आम्ही आपण बाजारात विकू नाही तर वखारीत लावू, काही करू आपलं आपण.
हे गोणी कुठे?
ती गोणी घ्या आणि चला तिकडं गोण्या वायाला. तिथं अजून काय चाललंय काय माहिती मजुरांचं बी.
जाऊ द्या, नका देऊ मरू द्या, जाऊ द्या, तुमच्या पद्धतीने बघा काय असेल ते. असा मार खायला बोलू नका मात्र शेठ हो.
हा,
लय मार खाल्लाय कांद्यानी, परत व्यापारी राहणार तुमच्या येणार नाही आयुष्यात बी.
आता परत कधी येते तुम्ही फोन केला तरी येणार नाही.
व्यापाऱ्याला हाणायचं कशाला कांद्यानी?
आता आपल्या कांद्याची राडोळी चालवली त्यांनी. काय 4 रुपयाने 5 रुपयाने कांदा मागत आहेत का? त्यांना काय वाटत आहे का लाजा बिजा? मला लय राग आला, मग काय करायचं? मी सुचलंच नाही मला काय करावं ती.
अरे ताई, ते असं असतं, त्यांची सगळी साखळी असती व्यापाऱ्यांची.
हा पण मग नीट मागायचं ना, 15 रुपयाने 20 रुपयाने बरं नाही मागितला त्यांनी.
मग असं म्हणल्यावर आपल्या शिवारात कोण येईल?
कसं नाही यायचं, आपण विकू.
आपण तर विकणार आहेच.
काय त्यांना वाटत आहे का 4 रुपयाने आणि 2.5 रुपयाने मागत आहेत? त्यांना काय आहे का लाजा बिजा आहे का नाही? तर उडी तरी फार सोडून दिली.
त्यांच्या पोटाकरता ते कमी जास्त मागणारच.
आपलं पोट नाही का? आज किती मंजूर सांभाळायची तर एवढ्यांचा रोज तर निघाला पाहिजे ना. कधी यायचा त्यांना कांदा फुकाट?
मला तर बॉटला मलाच लागत आहे काय नको. होय.
तुला कसं देईन बाबा लागून लेकराला?
मग काय हाणलाच तसं म्हणल्यावर.
ते व्यापाऱ्यांनी मग आता फुकट आहे का त्यांना कांदा? अजिबात त्यांना येऊन नाही देत त्या बांधाच्या वर. आले गेले तर बघा मग.
यांना काय ना होय, यांचं कनेक्शन असते एकामेकाबरोबर.
हा,
आपण कांदा आपला वखारीत टाकू, 50 रुपये बाजार येईन मग विकू.
कनेक्शन नसते तर
काय दे त्यांच्या मागं पळायची?
बसायचं किलो किलो निकित मग.
<laughs> हा.
होय, एवढा काय थोडा कांदा आहे जवळ.
इकन इकन बघा बघा 50 रुपयाने कांदा जात असतो आपला. बघा ना, रोज तरी निघन का 2.5 रुपयाने 4 रुपयाने?
मी कुठं नाही जाणार बघायला, मी इथंच आहे.
नका का जायना बघायला,
वाखारीत टाका ना पण त्याच्यापेक्षा कांदा.
वखारीतच ठेवू आपला कांदा. कशाला द्यायची त्यांना फुकट? चेष्टाच करीत ती माणसाची नुसती.
जायचं मुंबईला मग घेऊन हे काय तिथंच किलो किलो होय.
जाता येईन बघू काय आडवं लागत तू बी बाबा माझ्या.
एवढा राग काय कामाचं बरं?
पण मग त्यांनी तो सांगायचं ना नीट माग म्हणून, एवढा सस्ता असतो का?
आता दगड आले असते, दगड दगड सुद्धा लागले असते, भले असते सगळे इकडे माणसं येऊन बसले असते.
दगड नाही हाणले, कांदे हाणले कांदे.
पांडवाला कळले, पांडवाने नाही हाणावं तुम्हाला मग आता
कशाला हाणते ती? नाही हाणायचे. फुकट कांदा द्यायचा का मग? ती काय म्हणते का फुकट दे?
नाही म्हणायचं.
हो गा, अण्णा नव्हतं बरं झालं, देवाच्या दयाने अण्णा नाही तर त्या व्यापाऱ्याच्या तळ्यात घालू घालू चोपला असता निबार, घरी जाऊन नसता दिला अण्णांनी तर.
मग वान नाही तर गुण लागलाय म्हणायचं आहे ना.
मग
मग आहे
मग हाय काय मग हाय तू तुझा कांदा देशील का फुकट?
मला मी पलीकडून मी इकडं सारखं मी पली इकडून बसतो, मला नको तिकडे भीतीच वाटायला लागली मला तर.
तुझा कांदा देशील तसा? काय भीती का तुला बी हानी का काय?
काय भरोसा आहे?
व्यापाऱ्याला मग शेजाऱ्याला हानीत असतात काय? तुमचा कांदा देता का तसा फुकट 4 रुपयाने 5 रुपयाने? काय वाटत बाई लोकांचं? शेजारी असेच असते तो. लोकांचं नका का नसा ना काही होईना, आपलं पैसे होऊन आपल्याच पोळी तू पोडायचं नुसतं. कमन नाही दिला हानीत असेल व्यापाऱ्याला.